तर जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा भर कार्यक्रमात लावणी कलावंतांकडून निषेध व्यक्त करण्यात आला आणि संताप व्यक्त करण्यात आला. यावेळेला दौंडमध्ये भर कार्यक्रमात लावणी कलावंत आणि रील स्टार हिंदवी पाटील हिनं पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा दिल्या.
याच्यावरती कोणी बोललं नव्हतं ना. छत्रपती शिवाजी महाराज बोलले होते ना परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर बोलले होते, बरोबर ना?
यावेळेला प्रेक्षकांनी देखील हिंदवी पाटील हिच्या पाकिस्तान विरोधातल्या घोषणाबाजीला प्रचंड असा प्रतिसाद दिला.
समधर्म सर्व सम समान ह्या गोष्टीवरती चालणारे दोघं, तरी सुद्धा धर्म विचारून जर अशी मारामारी होत असेल, पाकिस्तान पाकिस्तान लवकरच आपल्या शहीद झालेल्या सगळ्यांना न्याय मिळावा हीच मी सर्वांच्या भारत मातेच्या चरणी प्रथम तर मी म्हणेन. आणि खरंच त्यांना न्याय मिळावा, त्यांच्या परिवाराला न्याय मिळावा, त्या लहान लहान लेकरांना न्याय मिळावा एवढीच. पण कधीच धर्मभेद जातभेद याच्यावरती कोणी बोललं नव्हतं ना. छत्रपती शिवाजी महाराज बोलले होते ना परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर बोलले होते, बरोबर ना? समधर्म सर्व सम समान ह्या गोष्टीवरती चालणारे दोघं, तरी सुद्धा धर्म विचारून जर अशी मारामारी होत असेल, पाकिस्तान पाकिस्तान लवकरच आपल्या शहीद झालेल्या सगळ्यांना न्याय मिळावा हीच मी सर्वांच्या भारत मातेच्या चरणी प्रथम तर मी म्हणेन. आणि खरंच त्यांना न्याय मिळावा, त्यांच्या परिवाराला न्याय मिळावा, त्या लहान लहान लेकरांना न्याय मिळावा.